स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप महत्त्वाची माहिती, कारण येत्या डिसेंबर महिन्यात गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे आणि येत्या डिसेंबर महिन्यात पौर्णिमेला, पुढच्या पौर्णिमेला आहे दत्त जयंती आणि त्यानिमित्त आपण सर्व स्वामी भक्त गुरुचरित्र पारायण करत असतो आणि त्या पारायणानिमित्त माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आपल्याला हे जे पारायण आहे ह्याची पूर्वतयारी करावी लागते, खूप गोष्टी करायला लागतात, खूप गोष्टी मॅनेज कराव्या लागतात आणि यावेळेस कसं झालेलं आहे, यावेळेस सुट्ट्यांमध्ये आपली दत्त जयंती आलेली आहे, त्यामुळे थोडंसं सगळ्या गोष्टी मॅनेज करणं थोडं अवघड होईल, थोडंसं किंवा आपल्याला सगळ्या गोष्टी नियम अटी सगळ्या गोष्टी करून आपल्याला सगळं करावं लागेल. तर मी लवकरात लवकर तुम्हाला माहिती मिळावी, तुम्ही तयारीला लवकरात लवकर लागावं, तुमच्या पिरियड्स, तुमच्या ज्या गोष्टी असतात, तुमची मासिक पाळी, सगळं जे काही आहे त्या सगळ्यांना तुम्ही कसं मॅनेज करू शकाल ह्यासाठी मी विचार केला की लवकर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ, म्हणजे तुम्हाला माहितीसुद्धा लवकर मिळेल आणि तुम्ही त्याची पूर्वतयारी करायला लागाल, तुम्ही त्याची तयारीत लागाल आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी आहेत त्या प्री प्लॅन करता येतील की आता आपल्याला गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे तर मग आपण कधी तयारी करायची, कसं करायचं, सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या, याच्यासाठी लवकर व्हिडिओ आला म्हणजे कसं होतं तुम्हीसुद्धा प्रॉपर प्लॅनिंग करू शकता. तर आता येत्या 26 डिसेंबरला आहे दत्त जयंती. 26 डिसेंबर 2023 ह्या वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर महिना म्हणजेच 26 तारखेला आहे दत्त जयंती आणि त्यासाठी आपल्याला जे पारायण करायचं आहे, गुरुचरित्र पारायण करायचं आहे, ते आपल्याला बसायचं आहे 20 डिसेंबर 2023ला. म्हणजे सुरुवात आपल्याला 20 डिसेंबर 2023ला आपल्याला पहिला दिवस म्हणून सुरुवात करायची आहे. तर सगळी जी त्याची पूर्वतयारी आहे, नियम आहे, अटी आहे, याचा मी वेगळा व्हिडिओ तर बनवेनच, पण त्याचबरोबर कधीपासून सुरुवात होणार आहे, तुम्हाला नैवेद्य, तुमचं उद्यापन, तुमची सगळी तयारी म्हणून हा व्हिडिओ मी घेऊन आले. तर येत्या 20 डिसेंबरपासून तुम्हाला पारायणाची सुरुवात करायची आहे, म्हणजे पहिला दिवस तुमचा 20 डिसेंबर धरला जाणार आहे आणि 26 डिसेंबर म्हणजे दत्त जयंती हा सातवा दिवस असणार आहे. म्हणजे जो आपला सप्ताह आहे त्यामध्ये सातवा दिवस जो आहे तो आपला 26 डिसेंबरचा असणार आहे. आणि त्यानंतर म्हणजे आता बघा, ज्या दिवशी दत्त जयंती असते त्या दत्त जयंतीचा जो उपवास असतो तो एकादशीसारखा उपवास धरला जातो. बरेचसे जण एकादशीसारखा उपवास करतात, बऱ्याचशा ठिकाणी एक टाईम जेवण म्हणून उपवास करतात. तर ज्यांच्याकडे हा दत्त जयंतीचा उपवास एकादशीसारखा केला जातो, म्हणजे दोन्ही टाईम म्हणजे जेवायचंच नाही, फक्त उपवासाचं खायचं, तर त्या लोकांनी उद्यापन कधी करायचं, तर त्यांनी उद्यापन दुसऱ्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी करायचं. म्हणजे दत्त जयंतीचा सातवा दिवस तुमचा झाला की त्या दिवशी आपण उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी मग आपण त्याचं उद्यापन म्हणजे 8व्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं. त्याची सांगता जी आहे ती आपल्याला 8व्या दिवशी करायची असते. म्हणजे 26 तारीख दत्त जयंती आहे, 27ला तुम्हाला उद्यापन करायचं असतं. बरेचसे जण 7व्या दिवशीच करतात. आता ज्यांच्याकडे हा उपवास धरला जात नाही, ज्यांच्याकडे हा उपवास केला जात नाही, त्यांच्याकडे मग त्याच दिवशी सांगता असते, मग तुम्हाला त्याच दिवशी दुपारी उद्यापन वगैरे तुम्ही करू शकता. आता उद्यापन कसं करायचं, उद्यापनला काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओसुद्धा मी दुसरा टाकणार आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये उद्यापनबद्दल माहिती, नियमबद्दल माहिती, पहिल्या दिवसाच्या आधी काय करायचं, पूर्वतयारीबद्दल माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन तुम्ही त्याची वाट बघू शकता. येत्या पुढच्या दिवसांमध्ये मी त्याची माहितीसुद्धा लवकरात लवकर टाकायचा प्रयत्न करेन. प्रयत्न नाही, नक्कीच टाकेन, कारण त्याची मांडणी पण महत्त्वाची आहे. मांडणीनंतर तुम्हाला पूर्वतयारी पण महत्त्वाची आहे, नैवेद्य काय असावा हे पण महत्त्वाचं आहे, उद्यापन कसं करायचं हे पण महत्त्वाचं आहे, नियम काय पाळायचे ते पण महत्त्वाचे आहे, अटी काय आहे, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, उपवास करायचा की नाही करायचा, मग त्यावेळेस जे तुमचं घरातले नॉनव्हेज खातात हे खातात, मग त्यावेळेस त्याची काळजी कशी घ्यायची, मध्येच मासिक धर्म पाळी काय आलं तर काय करायचं, ह्या सगळ्या अगणित प्रश्न असतात आपले आणि त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी तुमच्यासाठी वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओची माहिती मला लवकरात लवकर द्यायला लवकरात लवकर तुम्हाला मी ते द्यायचा प्रयत्न नक्कीच करेन. तर बघा, आता तुम्ही त्या हिशोबाने तयारी करू शकता की येत्या 20 तारखेला, आता बघा, आता आज 27-28 तारीख आहे मला वाटतं, तर ज्या दिवशी मी हा व्हिडिओ बनवतीये, तर तुम्हाला सांगते, आता जे काही आहे आपल्याला आता समजा आता जी काही तयारी आहे, म्हणजे आता आपल्याकडे महिना आहे, तर तुमचे तुम्ही पिरियड्स सांभाळू शकता, तुमच्या घरातले अजून कोणी असतील तर त्यांचे पिरियड्स बघू शकता, त्यानुसार तुम्हाला बाकीच्या गोष्टींची जी काही तयारी असेल ते तुम्ही करू शकता, तुम्ही प्लॅनिंग करू शकता. त्याचबरोबर बरेचसे जण दत्त जयंतीनिमित्त 21 दिवसाचं स्वामी चरित्र पारायणसुद्धा करतात, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. 7 दिवसाचं स्वामी चरित्र पारायण, 7 दिवसाचं तुम्ही गुरुचरित्र पारायण दत्त जयंतीपर्यंत, आणि 7 दिवसाचं तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र, त्याचबरोबर अजून एक जे आहे गुरुचरित्र सार जे आहे त्याचं पठण करू शकता. आणि अजून एक जे आहे ते गुरुचरित्रचं अजून एक जे आहे म्हणजे लक्षात येत नाही त्याचं नाव आहे, तर ते जे आहे सप्तशती एक आहे, गुरुचरित्रचे एक गुरुचरित्र जे आहे आणि स्वामीचरित्र आहे आणि अजून एक आहे, माझ्या त्यातलं लक्षात येत नाही आहे, माझ्या तोंडावर नाव आहे पण माझ्या लक्षात येत नाही कारण मी एकदम असा व्हिडिओ बनवायला बसले. तर त्याचं तुम्ही 2 मिनटं मी गुरुचरित्र सप्तशती गुरुचरित्र आणि गुरुचरित्र सार अजून एक आहे, माझ्या लक्षात येत नाही, मी नक्की इथे लिहून देईल लागलं असतं, माझ्या लक्षात आलं ना की मी इथे लिहून देईल ते कशाबद्दल मी बोलते. तसं 7-7 दिवसाचं आपण पारायण करू शकतो किंवा 21 दिवसाच्या पारायणाची सुरुवात आपल्याला कशी करायची आहे, काय करायची आहे ह्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईल. तर हे झालं. आणि त्यानंतर तुम्हाला अजून सांगते मी की आता ज्या काही गोष्टी आहेत बघा, आता 20 तारखेपासून तुम्ही सुरुवात करणार आहात, तर पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, मग तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी कोणते अध्याय कधी वाचायचे, सगळ्यांची माहिती मी तुम्हाला लवकरच त्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करेल. त्यामुळे आता या व्हिडिओमध्ये हे सगळं सांगण्यासाठीच हा व्हिडिओ मी क्रिएट केला. तर तुम्ही पुढचे व्हिडिओज लाईनशीर येणार आहे, त्याची वाट बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण आता परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.